Hi guys, welcome to my channel. आता आम्ही सकाळ झाले आणि आमचे म्हणजे आंघोळ वगैरे सगळे नाश्ता वगैरे झाला. साधनेने घावणे बनवले नाश्त्याला, चहा, काळा चाय असं. आता ह्यांची जरा शेतीची कामं चालू आहेत. झाडांना पाणी वगैरे सोडायचं, ते असं गोल सर्कल बनवून त्यात झाड असतं ना नारळाचं, त्याच्यामध्ये ते पाणी जमा आहे, ते खोदून खोदून दुसऱ्या झाडांना ते पाणी जायचं असं. चला तुम्हाला दाखवते.
कशी गेली? कशी गेली हे सांग. फ्यूज गेला, फ्यूज गेला.
अरे तर काय करतोय?
हे कुळीत आहेत की नाही? कसे किलो?
पुढे बोला.
वीस रुपये.
हा, पुढे.
हम्म, टाक असं मापात घालते ते.
चला आता आमचे जेवणं झालेत आणि आम्ही आता आमच्या रूम साफ चाललं आहे, त्यामुळे तिथं सगळे कोण कोण गेले ते आपण बघूया. काय ते सारवायचं वगैरे चाललेलं आहे. पाठी टाकी साफ करणार आहेत आणि एवढ्या महिन्याने यायचं तर प पा टाकी साफ करावी लागते आम्हाला. आता बघू कोण कोण आहे तिथं टाकी साफ करायला. मी चालले.
गावी गावी नाही, गावी काय खाणार बाय कोण काय काय सांगेल माहितीये?
हे घ्या हो.
दगड कोण खायचं खुर्ची तापीत होतो, दगड दगड.
चला आपण तिकडे पाठी जाऊया. भारत गेला पाणी सोडायला. वाडीतलं पाणी सोडायचं भारतचं कॉन्ट्रॅक्ट आहे. चला आता पाण्याची टाकी साफ करतायत, आपण वरती जाऊया. इथून पण दरवाजा आहे आणि पा इकडून पण दरवाजा आहे, पण मी चप्पल घातल्या त्यामुळे इकडूनच चालले. आता साधना पहिली इथं चूल पेटवायची. सो इथं आता सगळं सामान ठेवलं आहे, क्लीन केलं आहे सगळं. हे पत्रावळं वगैरे जेवणाच्या, कारण की सगळे भरपूर माणसं असल्यामुळे जेवणाला पत्रावळ्या आणायला लागतात आणि भांडी नको जास्त पडायला म्हणून आता इथे चूल पेटवली आहे पाणीसाठी. मग इथून गरम करून आतमध्ये नेतात बादीमध्ये पाणी. चला हे बघा किती सुंदर आहे निसर्ग, खूप भारी. हे बघा आमचं घर, काय काय करतायत बघूया आपण.
हे आदित्यला हे चालायला होत नाही, त्यामुळे आदित्यने थोडे खाचे खाचे केले. अडीच वाजता येणार आहे.
टाकी पहिले साफ करून
हां हां चालले टाकी साफ. हे बघा आमचं घर आहे. हे बघा हा बेडरूम आहे.
हे चालू केलं त्याच्यामध्ये पाणी चालू केलंय.
हो चालू नाही
मग टाकी साफ केली कुठे आहे कुठे आहे हे सगळं झोप.
आहेत सगळे तिकडे.
थांब रे, काय करतो? एक मिनिट एक मिनिट.
टाकीत कोण गेलंय? प्रेरणा हलकी आहे म्हणून प्रेरणा पाठवलं का? आई शपथ.
थांब थांब, हे सोडू नको रे. थांब, हे थांब, हा सोडतोय.
दे मी काढतो.
दे दे दे
अरे हे
थांबा थांबा.
थांबा रे, मला उभं राहू देत.
पाणी आलं,
थांब, हा थांब, हा सोड आता.
सुधीर तुला द्या
पाणी ये, बंद कर आधी. ते तो कॉक बंद कर.
तू आता आंघोळच कर इथं.
ते कात्या दे, कात्या दे.
इकडे
हा कात्या दे, कात्या दे.
खाली वर
थांबा.
ते पाणी नंतर थोडा पाणी कमी आहे.
अरे ते नाहीतर खाली कर.
मारतो पाणी, सोड
अहो सोडा, मी असं करते.
हे तू भारी आहे, तू भारी आहे. तू खेळत राहिलीस ना, खेळत
हा
नाही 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 राहू दे राहू दे.
राहिलीस. पाणी जाईल पाणी.
भारत पाणी आले,
सोड.
सोड, मी मारतो पाणी.
हे पाणी आले, लवकर आवरा.
अरे ते पाणी खाली कर ना, उठ खाली बाहेर तरी ये.
हम्म.
अरे मी हे घाण
ती आली
केली नको, केली नको.
तरी पाणी काढू.
हलकी आहे रे.
नळ बंद कर ना तिकडून कॉक.
तू भारीच आहे, दाखवतो पाणी काढतो मी.
अरे कॉक बंद करा ना.
हम्म. एवढं बस देवर
ए, पेरू इकडे ये, भारी आहे तू.
आली, चल झालं.
त्याचा जीव बघ,
हा
सुधीरभाऊ बाजू
भारतचा जीव बघा कशी प्रेरणा आत गेली तर होतंय.
साफ चांगली करते.
हम्म हम्म
दे बस कुठल्या
कदम असं करा, असं करा,
हम्म.
एवढं नाही भरायचा, नको
चल ये बाहेर, भारी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
नको थांबते का?
फुटते ती चांगली.
पटापट पटापट,
मगाने भर आणि साईडने पाणी चांगलं स्वच्छ मारायचं आहे.
हे जास्त केलं तर पाणी भरा.
हम्म
हम्म, द्या कपडा.
रडू नकोस.
हम्म. कपडा दे तू वर थांब, साईडने पाणी मार.
रडले.
नाही नाही झालं.
मेन आहे ना माती काढ, मग वापस पाण्याने आपण हे करू त्याला.
हम्म.
हा कॉक आहे ना आपला त्वरा. गेल्या वेळच्या ब्लॉकमध्ये पण आले, गावी आलेलो ना तेव्हाच्या वेळेस आहे ना त्वरा, तिकडून धावत आले.
चिकन मिरची दे थांबा.
ये साईडला हो बाबा, लाटीचे ते नको बरं.
हा बा मुद्दाम करतो आपल्याला जवळ.
ये खाली ये. जेवली तू?
हे
पाणी
आंघोळ घातली, डायरेक्ट नळ चालू केला.
रा- भारत, हे ना थोडं पाणी टाक आणि जरा पलटी कर जरा.
झालं, साफ झालं.
पलटी नाही होणार. चप्पल द्या.
इथून पाणी येऊ दे ना बाहेर जरा.
जरा चप्पल घाल.
आम्हाला कधी यायचं बाहेर?
चालू केलं,
राहू देत आता,
आता झालं ना
जरा पाणी येऊ दे ना बाहेर.
थांब ना, भरले
भरू देत तरी.
भावांनो, दिखा दूं कॅमेरा.
चालू नाही केलं मी. तिथून भरणार.
त्या टोकापासून या वरच्या ह्याच्या मागचं
हे सगळं काढलं. हे बघा, एवढा सगळा कचरा काढला, बापरे.
हे गवत सगळे ते बघ.
पावसा गरबत लय होत असेल रे आपल्या घरात घास ना घाण.
फवारून.
थांब, नको तू नको.
हे आमच्या ताडवलवाली काकीचं घर आहे. चला आता जा तिथे डायरेक्ट तिथे चला, तिथे जायचं का डायरेक्ट?
काय?
अगं प्रेरणा लादी साफ करते. आता आम्ही साधनाच्या घरात कार्पेट लावणार आहे.
थोडं पाणी घेतलं मी आतापर्यंत चालू करतो.
बाहेर ना कदम आहेत या.
तिकडे ह्या ना काय अबोली आहे ना, त्याका पाणी घालायचं ह्या इली काम केलंय, नाही तर बरोबर होणार होतं.
हे बघा साधना.
टाकून येते.
हा, थांबा ना. ह्या घाण पाण्यात.
अरे बिचारा भारतला रे, सारखं पाणी आण, कळशी आण भरून वैतागलाय बिचारा. हा. हे भारतने नवीन शिवलेली पॅन्ट आणली आहे तिची. कुठून आणली? शिरगावातून.
शिरगावचं माझा टेलर आहे खास स्पेशल.
टेलर. आणि हा रेडीमेड ड्रेस आणला आहे. तसं भारतला सगळेच कलर छान दिसतात, प्लेन असू द्या या चेक्समध्ये असू द्या, तर त्याला सगळे छान दिसतात. चांगले आहेत, मस्त आहेत. हा बघा भारत. अरे भारत, तुझं ते स्प्रे ना, त्याचं झाकण पडलं खाली, डबाच पडला. काय साधना? चाय आरामशीर बघ.
वतलंय तर चिकन.
इथं लाईट असते तर किती छान दिसलं असतं ना तुला.
चहा बनवते.
आम्हाला सा ब्लॅक टीच आवडतो सहसा.
हा हा
गावी आल्यावर आम्हाला काळा चायच आवडतो.
आवडतो आणि
तुला माहिती आहे, बाबांच्या बायकोला पण काळा चायच आवडतं. आम्ही दोघेच काळा चाय घ्यायचो.
काळा चहा छान वाटतो.
बघा साधनाने आता घर थोडं डेकोरेट केलं आहे. इथं सगळं ते थंडा वगैरे विकायला आणते ते फ्रीजमध्ये. फ्रीज इथं केलं आहे.
थंडी असत.
इथं नवीन किचन गेलं आहे. तुम्ही गेल्या ब्लॉकमध्ये पाहिलं असेल, गावचा ब्लॉक आहे माझा. तर किचन इथे होतं समोर. सो आता इथं चिकन किचन केलं आहे आणि इकडे हंडे ठेवायला केलेलं आहे. भांडे वगैरे, हंडे इथे, डबे वगैरे.
मी तिथे ना ते बाहेर जाणार होतं बरोबर.
छान आहे, उलट मस्त केले छान.
त्या बघ तिथे
आणि बेडरूममध्ये पण नवीन बेड टाकला आहे.
होय बाय, चला.
हा बघा, पहिला साधाच होता बेड, आता नवीन आणि छान बेड टाकला आहे मोठा. इथं मी आणि साधना झोपतो, भारत बाहेर झोपतो आणि काका पण बाहेर झोपतात.
कशाने? तिथे तू
चला, आम्ही कार्पेट लावायची तयारी चालली आहे.
अरे नाही, इथे कर तर एक मिनिट इथे.
वेट वेट वेट, मला जाऊ दे. इकडे इकडे या.
ते काढायला
नाही काढायचंय.
असं कसं?
इथूनच डायरेक्ट घ्यायचंय, सांगते, इथून डायरेक्ट घ्यायचं.
हां, दरवाजा आहे ना त्यांचा, ते बघ ना, चिरले बघ ना.
भारत
त्यांनी इकडचं नाही तर लावूच लागतं ना.
तिथं चिपकून ठेव. दिवाळा येतं जमिनीला चिपकून.
खाली बॉन्ड वगैरे काय लावणार ना?
हा, ते पुढे ना तिकडे बंटी.
मी सांगते तुमका हे जास्त.
तसं नको, तसं नको आदित्य, इकडे या या साईडला.
कशाला बेकार लाल लाल लागते ना. त्यापासून घेतले ना.
हा.
मस्त.
लाकूड घ्या तिथे.
कोण आहे?
ताई, सुपली नाही मिळाली मला.
ना मग भीती वाटते.
ते परमनंट नाही काय?
आणि अं, काका, हे काय करा सांगा, बाहेर कचरा घ्यावा. सुपलीच नाही मिळत काकी.
आपल्याला ते भेट भेटेल ना जेवायचं जेवायचं.
सुपळी कुठे आहे का?
सुपली बघ.
लाल लाल मिरची असते लाल.
आता कसं बसायला मस्त वाटतं.
हा ना रे, खरंच बरं झालं आणले.
मग घे बाजूला.
म्हणजे मी त्या दिवशी जाणार होतो.
हे कसं पडलं?
हा, अकराशे अकराशे पण नाही, हजार.
भारी भारी. एवढं लादा लावायला किती लागलं? तिकडे आहे ना तुमची पॅन्ट.
देवाचं नाव
कोण देवाचो भजी आहे?
आंगणेवाडीचं.
डायरेक्ट कट करून घे.
अंगणावरचा एक नारळ आणि प्रसाद बाळाचा एक आहे, माझा एक.
ब्लेड पाहिजे तर ब्लेड, ब्लेड. मस्त झालं.
मग तिकडे गेले तुम्ही त्याला. हा हा, त्यांच्या बिला
ते
एक नंबर.
आणि घरात देऊन
ना ते.
थांब थांब थांब.
आणि ही अशीच घे.
इकडे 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 टाकायचा.
तिकडे डायरेक्ट.
हो, चला चला.
हा प्रेरणा, हा तुकडा असा फिरव. हा, हे आताच जाणार आहे पण तरी.
हे हा असा येऊ दे, बेडच्या इथे येईल तो पाहिजे.
नाही नाही प्रेरणा, नाही. हा, थोडासा टाका.
रे ना, तू बाहेर काढला पूर्ण.
एक
अच्छा, मग माझ्याकडनं बाहेरच येणार ना आता
हा,
थोडासा टाक, थोडासा ढकल आतमध्ये.
वाटते. हे बघ केवढं.
एवढं थोडी बोललो, अरे एवढंच.
अगं, थोडासा प्रेस कर, सपोर्ट सपोर्टला त्याला.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. उचल तिथे भाऊ.
तू मध्ये पाय ठेवलेला ते.
तो हे बघतोय, हे करतोय.
गेली ना.
हम्म.
जाऊ दे, गेली.
नाही नाही.
थांब आधी ह्या बघ.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय बघू दे, काय चाललंय?
टाकता येईल.
थोडंसं घे, म्हणजे त्याला खाली टाकता येईल.
काय ग?
ताई, आतमध्ये नाही घालतास.
आज आम्ही मच्छी आणल्या, बांगड्या आणल्यात.
ताई, आतमध्ये.
बापरे, भरपूर आणले. हम्म. मला आवडत नाही मच्छी, बांगडा नाही आवडत.